सगळं होताना उंच उंच भरारी घेत असताना एकीकडे मातामृत्यू आणि बालमृत्यू दर सुद्धा गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगाल?
माता मृत्यूचं प्रमुख कारण जे होतं ते अज्ञान होतं. पोषण, अज्ञान आणि वेळच्या वेळेला न मिळणारे उपचार या तिन्ही गोष्टींसाठी ह्या मी जसं म्हटलं आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी च्या कार्यकर्त्या आहेत, त्या गर्भवती मातेला पहिल्या दिवसापासून त्या मातेच्या बाळाला एक वर्षाचं दोन वर्षाचं होईपर्यंत त्यांचं पूर्ण केअर टेकिंग करण्याची रचना सरकारने लावली आहे. म्हणजे त्या महिलेला मिळणारा आहार योग्य आहे का नाही, तो मिळत नसेल तर तो मिळवून देण्याची व्यवस्था, त्यानंतर तिच्यासाठी सोयीचं दवाखाना जवळचा आहे का नाही, त्यानंतर उपलब्ध प्राथमिक केंद्रांमध्ये तिला आवश्यक असणाऱ्या सर्व लसी, औषध उपचार हे मिळतायत का नाही, हे जसं मी म्हटलं की हे सगळं ऍप थ्रू मॉनिटर केलं जातं. एकदा ती गर्भवती आहे असं जेव्हा रेकॉर्ड होतं त्यावेळेला तिला मूल होऊन त्या मुलाचं सर्व लसीकरण होऊन त्याचंही पोषण होणं या गोष्टींपर्यंतचा प्रवास सुरू झाला असल्यामुळे माता मृत्यूंचं प्रमाण आणि बालमृत्यूंचं प्रमाण कमी झालंय. याच्यामध्ये अजून एक भाग महत्वाचा आहे की यामध्ये जागरूकता केल्यामुळे बालविवाहाचं प्रमाणही कमी झालं आहे. बालविवाह कमी झाल्यामुळे लहान वयामध्ये गरोदर राहणं आणि त्यात त्यामधून मृत्यू होणं या शक्यता ज्या जास्त होत्या त्या अजूनही हे प्रमाण पूर्णतः बंद नाही, परंतु यावर प्रयत्न केल्या गेल्यामुळे बालविवाहांचं प्रमाण कमी झालं. त्यामुळे आपोआपच गरोदर होऊन माता मृत्यूंचं प्रमाण जे होत होतं तेही प्रमाण काही प्रमाणामध्ये कमी झालं.
नक्कीच. वेळ आपल्याकडे आता थोडा आहे, पण शेवटी मी.